नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांनी फॉर्म भरले आहेत त्यापैकी काही महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले आहे, काही महिलांचे रिजेक्ट दाखवत आहे, तर काही महिलांचे इन रिव्ह्यूमध्ये आहे, तर काही जणांचे अजूनही पेंडिंगमध्येच दाखवत आहे. आता ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले आहे त्यांना तर काहीच करायची गरज नाही, कारण त्यांचे फॉर्म मंजूर झाले आहे. परंतु आता काही महिलांचे फॉर्म रिजेक्टेड दाखवत आहे. आता हे फॉर्म कशामुळे रिजेक्ट झाले, यामध्ये काय माहिती चुकली, कोणते डॉक्युमेंट म्हणजे कागदपत्रे बरोबर अपलोड झाली नाही, असा प्रश्न त्यांना पडलेला आहे. तसेच ज्या महिलांचा फॉर्म पेंडिंगमध्ये दाखवत आहे, इन रिव्ह्यूमध्ये दाखवत आहे, अप्रूव्ह आहे, यांनी नक्की काय करायचं याबद्दल सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि नेहमीप्रमाणे या चॅनलवरती नवीन असाल म्हणजे पहिल्यांदाच आले असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पहा, पहिला पॉईंट, भरपूर महिलांचे form in pending to submitted दाखवत आहे. तर पहा, इन पेंडिंग टू सबमिटेड असं जर दाखवत असेल तर याचा अर्थ तुम्ही तुमचा फॉर्म भरलेला आहे, परंतु तो पुढे अजून चेक करण्यासाठी गेलेला नाही. त्यामुळे तुमचा हा फॉर्म जेव्हा पुढे चेक करण्यासाठी जाईल तेव्हा तुमचे स्टेटस येथे चेंज होणार आहे. त्यामुळे काही काळजी करू नका, थोडे दिवस वाट पहा. आता दुसरा पॉईंट पहा, काही महिलांना S M S verification pending असे दाखवत आहे, म्हणजे तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो चुकलेला आहे किंवा ओ टी पी जो आहे तो त्यांनी सबमिट केला नाही आणि त्याच्यामुळे इन पेंडिंग टू सबमिटेड असे दाखवत आहे. परंतु तुम्ही काळजी करू नका, तुमचा फॉर्म हा सबमिट झालेला आहे. तुमचे ओ टी पी व्हेरिफिकेशन झाले नाही तरीसुद्धा तुम्ही काळजी करू नका, कारण असे काही फॉर्म आहे जे ओ टी पी व्हेरिफिकेशन नाही झाले तरीसुद्धा अप्रूव्ह करण्यात आलेले आहे. त्यामुळे थोडे दिवस थांबा, तुमचासुद्धा फॉर्म इन रिव्ह्यूमध्ये जाईल आणि तुमचासुद्धा फॉर्म अप्रूव्ह होईल. आता तिसरा पॉईंट पहा, काही महिलांचे स्टेटस इन रिव्ह्यूमध्ये दाखवत आहे. आता इन रिव्ह्यू म्हणजे काय, याचा अर्थ काय होतो? तर पहा, तुम्ही जो फॉर्म भरला होता तो फॉर्म आता चेक करण्यासाठी पुढे गेलेला आहे आणि तो फॉर्म चेक केला जात आहे. तुम्ही माहिती बरोबर भरली आहे का, कागदपत्रे बरोबर अपलोड केली आहे का, ही सर्व माहिती चेक केली जात आहे आणि तुम्ही भरलेली माहिती व कागदपत्रे व्यवस्थित असेल तर तुमचा फॉर्म येथे अप्रूव्ह म्हणजे मंजूर करण्यात येईल आणि तेव्हा येथे इन रिव्ह्यूच्या जागेवर तुमचे स्टेटस अप्रूव्ह असे दाखवल्या जाईल. आणि जर तुम्ही भरलेल्या माहितीमध्ये काही चूक आढळल्यास किंवा चुकीचे कागदपत्र आढळल्यास तुमचा फॉर्म रिजेक्ट म्हणजे नामंजूर होईल, तेव्हा तुमच्या स्टेटसमध्ये रिजेक्ट असे दाखविले जाईल.
त्यामुळे लक्षात ठेवा, इन रिव्ह्यू म्हणजे तुमचा फॉर्म चेक होत आहे आणि त्यानंतर तुमचे स्टेटस चेंज होईल, म्हणजे अप्रूव्ह होईल नाहीतर रिजेक्ट होईल. आता चौथा पॉईंट पहा, काही महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहे, म्हणजे त्यांच्या स्टेटसमध्ये पहा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अप्रूव्ह असे दाखवत आहे. जर असे दाखवत असेल तर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, म्हणजे मंजूर झालेला आहे. आता तुम्हाला काहीच करण्याची गरज नाही, तुम्ही या योजनेसाठी पात्र झालेले आहात. आता जे काही पैसे आहे ते तुमच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात जमा होणार आहेत. म्हणून अप्रूव्ह ज्यांना आलेले आहे त्यांना आता काहीच करण्याची गरज नाही. आता पाचवा पॉईंट पहा, भरपूर महिलांचे फॉर्म हे रिजेक्ट झालेले आहे, म्हणजे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण डिसअप्रूव्ह असे दाखवत आहे. तर पहा, डिसअप्रूव्ह म्हणजे याचा अर्थ काय आहे, तर पहा येथे खाली तुम्ही पाहू शकता these survey rejected you can update details and reapply आणि वरती एडिटचा ऑप्शनसुद्धा आलेला आहे. म्हणजे याचा अर्थ पहा तुमचा फॉर्म हा रिजेक्ट झालेला आहे, म्हणजे डिसअप्रूव्ह झालेला आहे, म्हणजे नामंजूर झालेला आहे. आता हा कोणत्या कारणामुळे डिसअप्रूव्ह झालेला आहे त्याचे कारण येथे दिलेले आहे. पहा येथे दिलेले आहे व्ह्यू रिझन. या व्ह्यू रिझनवरती क्लिक केले तर येथे दाखवते की तुमचा फॉर्म हा कोणत्या कारणामुळे रिजेक्ट झाला आहे, म्हणजे डिसअप्रूव्ह झालेला आहे. आता पहा तुम्हाला काय करायचे आहे, तुम्हाला डिसअप्रूव्ह आलं असेल तर तुम्ही पुन्हा एडिट करू शकता, म्हणजे तुमचा जो काही फॉर्म आहे त्यामध्ये पुन्हा माहिती भरून, म्हणजे चुकलेली माहिती दुरुस्त करून व जे काही कागदपत्रे चुकली असेल ते पुन्हा अपलोड करून तुम्ही तो फॉर्म पुन्हा सबमिट करू शकता आणि त्यानंतर तुमचा फॉर्म चेक करण्यासाठी पुढे जाणार आहे. आता सहावा पॉईंट पहा, काही महिलांच्या स्टेटसवर असे दिसत असेल, तुम्ही येथे पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण डिसअप्रूव्ह आणि त्याच्या खाली पहा these survey rejected, म्हणजे तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे. आणि येथे पहा खाली तुम्हाला हिरव्या रंगात बटन दिसत आहे व्ह्यू रिझन. या व्ह्यू रिझनवरती तुम्ही क्लिक करून पाहू शकता की तुमचा फॉर्म कोणत्या कारणामुळे रिजेक्ट झाला आहे. पण मात्र येथे तुम्हाला एडिटचे ऑप्शन दिसत नाही. तर पहा ज्या लोकांना डिसअप्रूव्ह आलेले आहे परंतु एडिटचे ऑप्शन आले नसेल तर लक्षात ठेवा तुमचा फॉर्म हा पूर्ण रिजेक्ट झाला आहे, म्हणजे नामंजूर झाला आहे. आता हा फॉर्म तुम्हाला एडिट करता येणार नाही. आता तुम्हाला हा फॉर्म पुन्हा परत भरावा लागणार आहे आणि पुन्हा परत भरल्यावर तो सबमिट होईल, चेक करण्यासाठी पुढे जाईल. आता पहा काही महिलांचे फॉर्म हे कोणत्या कारणामुळे रिजेक्ट झाले आहे त्याचे मी तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही प्रथम या व्हिडिओला लाईक करून घ्या.
तुम्ही व्हिडिओ पाहता पण लाईक करत नाही. आता तुम्हाला असे वाटत असेल की तुमच्या एका लाईकमुळे मला लाखो रुपये मिळणार आहे, पण मित्रांनो असे नाही. तुम्हाला जशा या लाडकी बहीण फॉर्मबद्दल अडचणी आहेत तशाच अडचणी आपल्या खेड्यापाड्यातील गोरगरीब महिलांना सुद्धा आहे. त्यांना सुद्धा समजत नाही आहे, ॲप व्यवस्थित चालत नाही आहे. त्यामुळे तुमच्या एका लाईकमुळे हा व्हिडिओ त्यांच्याजवळ पोहोचायला मदत होईल. त्यामुळे एक लाईक करून घ्या. तर पहा, एका महिलेचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे. आता हा कोणत्या कारणामुळे रिजेक्ट झाला आहे त्याचे कारण येथे दिले आहे. तुम्ही पाहू शकता येथे काय कारण दिलेलं आहे. Upload both side election card, म्हणजे याचा अर्थ तुम्ही जे इलेक्शन कार्ड अपलोड केलेलं आहे त्या इलेक्शन कार्डच्या एकाच बाजूचा म्हणजे एकाच साईडचा फोटो अपलोड केला आहे, त्यामुळे हा फॉर्म रिजेक्ट करण्यात आलेला आहे. म्हणजे तुम्ही जे इलेक्शन कार्ड अपलोड केलेले आहे त्याच्या दोन्ही साईडचे फोटो म्हणजे दोन्ही बाजूचे फोटो अपलोड करायचे आहे. आता तसेच दुसरा स्क्रीनशॉट तुम्ही पाहू शकता. येथे पाहू शकता काय सांगितले आहे. आधार कार्ड मतदान कार्डची दुसरी बाजू जोडा, पत्ता नमूद करा. म्हणजे तुम्ही जे आधार कार्ड आणि मतदान कार्ड अपलोड केलेले आहे त्याचा एकाच साईडचा फोटो तुम्ही अपलोड केलेला आहे. म्हणजे पहा, तुम्ही आधार कार्ड किंवा मतदान कार्डचा पहिला फोटो अपलोड केला असेल तर त्या ठिकाणी तुमचा ॲड्रेस दिसत नाही, कारण ॲड्रेस हा दुसऱ्या साईडच्या म्हणजे दुसऱ्या बाजूच्या फोटोवर असतो. म्हणून आधार कार्ड व मतदान कार्ड यांच्या दोन्ही बाजूचे फोटो अपलोड करायचे आहे. लक्षात ठेवा, तेव्हाच तुमचा फॉर्म हा ॲक्सेप्ट केला जाईल, अन्यथा नाही. आता तिसरा स्क्रीनशॉट तुम्ही येथे पाहू शकता. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असल्याचे प्रमाणपत्र अथवा पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड जोडले नाही, यामुळे फॉर्म रिजेक्ट झाला आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्याजवळ उत्पन्न प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही तुमच्याजवळ जे राशन कार्ड आहे म्हणजे पिवळे किंवा केसरी, ते जशा अवस्थेत असेल म्हणजे फाटले जरी असेल तरी तेच अपलोड करायचे आहे. ऑनलाईन रेशन कार्ड अपलोड करायचे नाही. हा फॉर्म ऑनलाईन रेशन कार्डमुळे रिजेक्ट झाला आहे. चौथा स्क्रीनशॉट पहा. आधार दोन्ही बाजूने टाकावे फोटो, म्हणजे आधार कार्डचा जो फोटो आहे तो काही महिलांनी एकाच बाजूचा म्हणजे एकाच साईडचा अपलोड केला आहे, त्यामुळे हा फॉर्म रिजेक्ट झाला आहे. म्हणून लक्षात ठेवा, फॉर्म भरताना आधार कार्डच्या दोन्ही साईडचे म्हणजे पुढचा व मागचा असे दोन्ही बाजूचे फोटो अपलोड करायचे आहे, तेव्हाच तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट होईल, नाहीतर रिजेक्ट होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमचा फॉर्म रिजेक्ट झाल्यावर कारणे पाहायला मिळतील. त्यामुळे फॉर्म भरताना व्यवस्थित भरून घ्या, त्यामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही माझा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून घ्या. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व कमेंट बॉक्समध्ये दिली आहे. तुम्ही जॉईन करून घ्या आणि तुमचे जे काही प्रॉब्लेम आहे ते तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपवर मला विचारू शकता, मी नक्की तुमची मदत करीन. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही अतिशय महत्त्वाची माहिती आहे. ही माहिती तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.